Jamner police station व पोलिसांवर वीस जून रोजी झालेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत असलेल्या एकवीस आरोपींची Jamner पोलीस स्टेशन ते न्यायालयापर्यंत धिंड काढण्यात आली. आरोपींची पंचवीस जून रोजीपर्यंतची Police कस्टडी संपल्याने त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायमूर्ती चामले यांनी सर्व आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कस्टडी सुनावली आहे. सर्व आरोपींची धुळे कारागृहात रवानगी करण्यात आली. दरम्यान या गुन्ह्याचा तपास एल सी बी Police निरीक्षक बबनराव आव्हाड यांच्याकडून काढून घेण्यात आला असून जामनेरचे Police निरीक्षक किरण शिंदे यांच्याकडे देण्यात आला आहे. या हल्ल्यामध्ये हजार दीड हजार लोकांचा जनसमुदाय असताना आतापर्यंत तीनशे ते चारशे अज्ञात हल्लेखोरांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून एकूण बावीस आरोपी आतापर्यंत Police तपासात निष्पन्न झाले आहेत.